नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कशा आहात? तर मित्रांनो खूप दिवस झाले व्हिडिओ टाकून, मग म्हटलं आज काहीतरी टाकलं पाहिजे. तर मित्रांनो आज मी आलेलो आहे बारामतीतील मोडवे या ठिकाणी, सूरज चव्हाणचं गाव आहे हे. तर मित्रांनो इथं मरिया माताचं जे मंदिर माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल त्याच मंदिरात आपण दर्शनासाठी जाणार आहे आणि बघणार आहे मंदिर कसं आहे. आणि त्याच्याच पाठीमागे त्या साईडला सूरज चव्हाणचं घर पण आहे. बिग बॉस अतिशय गाजलेला आहे सूरज चव्हाणमुळे. मग म्हटलं कोणचं मंदिर आहे का, आपण जाऊन दर्शन घेऊन यावं, जरा बघूया काय आणि आतमध्ये जाऊन कसं आहे मंदिर. तर मित्रांनो अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Suraj cavhan तर तुम्ही बघितलं असेल, डेली नऊ वाजता शो लागतो बिग बॉसचा. तर अतिशय सुंदर असा Suraj cavhan big boss खेळत आहे. तर मग चला मित्रांनो आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे मंदिर आणि काय आहे तिथलं रहस्य.
गावात एंट्री केल्याबरोबरच बाबा स्टँडवरच आपल्याला ह्याचं एवढा मोठा पोस्टर दिसला, त्यामुळे म्हटलं सूरज चव्हाणची हवा तर गावात होणारच की. हे बघा कसा मोठा लट लावला नुसता पोस्टर Suraj cavhan गोलीगत म्हणत सर्व. त्यानंतरच मंदिरासमोर आल्यावर हा मंदिराचा परिसर तुम्हाला दिसत आहे आणि ह्या मंदिराच्याच पाठीमागे म्हणजे त्याच्या साईडला त्याचं घर पण आहे असं लोक बोलतात, पण बघूया आपण तिथं गेलो तर दाखविलच तुम्हाला मी. आणि चला तर मग आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे मंदिर आणि काय आहे मंदिराचं रहस्य. आपण बिग बॉसच्या घरात Suraj cavhan सतत हात जोडताना आणि मरिया माताचं नाव घेताना पाहिलं असेल आणि तेच हे मंदिर आहे मरिया माताचं. आणि सूरज चव्हाणचंही घर ह्या मंदिराच्या समोरच आहे. सूरजचं घर आणि मंदिर हे जवळच असल्यामुळे सूरज सतत इथे येत असतो आणि इथेच सारखा राहत असल्यामुळे Suraj cavhan सतत मरिया मातेच्या दर्शनासाठी हात जोडत असतोय. त्यामुळेच हे मंदिर आता बघण्यासाठी लोक सतत इथं येत असतात.
तर मित्रांनो हेच आहे ते मंदिर जिथं सूरज इथं झोपत होता आणि इथले निवत खाऊन इथंच राहत होता असं लोक म्हणतात. बघूया आपण इथं आलो आता आतमध्ये जाऊन दर्शन करूया आणि मग तुमच्याशी बोलतो.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आज आहेत जाधव, त्यांची ओळख करून द्यायची राहिली तुम्हाला. तर तीच आपल्याला इथं घेऊन आलेले आहेत आणि बघू शकता मंदिराचा परिसर बी कसा मोठा आहे आणि इथं लोकांना जे येतात लोक त्यांच्यासाठी पण इथं राहण्याची सुविधा केलेली आहे. रूम आहेत, मोठे मोठे हॉल आहेत. तर मित्रांनो, मंदिर तर खूप छान आहे आणि Suraj cavhan बी इथंच लहानाचा मोठा झाला, त्याच्यामुळेच बिग बॉस त्याला शिव देवी प्रसन्न झाली असले इथल्या लोकांचं म्हणणं आहे. असं मित्रांनो, त्याचं नशीब खास आहे कारण मरिया माता त्याच्यासोबत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, कसा आहे त्याचं घर पण आणि तिथं घरी कोण असेल तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि Suraj cavhan कसा होता काय ते आपण जाणून घेऊया. चला मित्रांनो, जाऊया आणि तोपर्यंत अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला जाऊया त्यांच्या घरी आणि बघूया कसं आहे. तर मित्रांनो, दर्शन आपलं पूर्ण झालेलं आहे आणि तुम्हाला मंदिर पण कसं आहे ते दाखवलेलं आहे. आणि Suraj cavhan अगदी ह्याच मंदिरात राहत होता असे लोक म्हणतात आणि इथलंच दर्शन घेत होता सतत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि भेटू पुढच्या व्हिडिओत.